नमस्कार, Marathi Share Market मध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं. या चॅनलवर तुम्हाला शेअर मार्केटविषयीची सर्व माहिती, जसे की शेअर मार्केटची सुरुवात कुठून करायची, मोफत डिमॅट अकाउंट कुठून काढायला मिळेल, डिमॅट अकाउंट काढल्यानंतर मला गायडन्स कुठून मिळेल, मला जर कोर्सेस करायचे आहेत तर सर्वात कमी किमतीतले कोर्सेस मला कुठे मिळेल, सोबतच delivery shares, intraday shares, future option, indicator याची सर्व माहिती या चॅनलवर दिलेली आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आजचा आपला विषय आहे IPO भेटला पण विकायचा कधी. मित्रांनो, IPO काय असतो, IPOची कन्सेप्ट मी या चॅनलवर ऑलरेडी डिस्क्राईब केलेली आहे, सांगितलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज चॅनलच्या व्हिडिओजमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या. IPO काय असतो की ज्यावेळेस एखादा शेअर कधी तयार होतो किंवा एखादा शेअर बाजारात कधी येतो, इनिशियल पब्लिक ऑफर IPOचा फुल फॉर्म आहे. शेअरचा जन्म म्हणजेच IPO. Okay, शेअरचा जन्म म्हणजेच IPO. जेव्हा IPO तयार होतो तेव्हा त्याच्या लगेचच लिस्टिंग झाल्यानंतर तो बाजारात येत असतो. मग IPOला अप्लाय करताना आपल्याला लॉट साईजमध्ये अप्लाय करावं लागतं. लॉट साईज म्हणजे काय की तुम्हाला 1-2 या प्रकारचे शेअर्स किंवा या प्रकारची इश्यू मिळत नाही. ओके, तुम्हाला एकदमच त्यातले 20, 30, 40, 100 या प्रकारे असतात आणि हे सर्व डिपेंड असतं IPOच्या प्राइसवर. आता IPO जर फायद्यात असेल तर आपल्याला विकताना काहीच वाटत नाही, आनंद होतो, खूप जास्त आनंद होतो की IPO भेटलाय, पहिल्याच दिवशी लिस्टिंग झाली आहे, चांगले रिटर्न्स पण मिळत आहे आणि आपण विकून देतोय. आणि विकल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे यार, पुन्हा वाढलाय तो IPO, नसता विकला तर परवडला असतं. आणि याच्या उलट परिस्थिती झाली तर काय होतं की IPO पडलाय, त्याच दिवशी जर विकला असता लिस्टिंगच्या दिवशी तर परवडला असतं. म्हणजे हा कसा ड्युअल माइंडसेट चालतो, आपण एक फिक्स करू शकत नाही अरे केव्हा विकायला पाहिजे. तर मग केव्हा विकायला पाहिजे याच्या 3 सिक्रेट मेथड मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच व्हिडिओमध्ये एक बंपर ऑफर पण तुमच्यासाठी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर यावर्षी भरपूर IPO आले, ते IPO कुठले कुठले आहे हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर शेअर मार्केटविषयी माहिती पाहिजे आहे, सोबतच तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करायचं आहे तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता या क्रमांकावर. स्टॉक मार्केट 7वर इंस्टाग्रामवर आहे स्टॉक मार्केट 07 या नावाने, फॉलो करा त्याला, कारण की त्यावर तुम्हाला शेअर मार्केटच्या नवनवीन न्यूज मिळत राहतील. सोबतच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मागील काही महिन्यात बरेचसे IPO आले, अगदी लॉकडाऊनच्या सुरुवातीपासून IPO आले. SBI कार्डचा पण IPO आला. SBI कार्डचं मी नाव का घेतोय, कारण की याचा संबंध आहे या व्हिडिओसोबत. आता ज्यांना कुणाला माहिती नाही की IPO काय असतात त्यांच्यासाठी पण मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहे.
बरं, या ठिकाणी ही जी वेबसाईट मी दाखवतोय samruddhi.com, समृद्धीची स्पेलिंग नीट बघा, डबल आर आहे त्याच्यात, samruddhi.com blogs.home.php या वेबसाईटवर मी पोस्ट केलं होतं की कुठले IPO येत आहे, त्यांच्यात काय काय किंमत आहे त्याची, किती रुपये लागू शकता, कधी सुरुवात होणार आहे, कधी बंद होणार आहे, ही सर्व माहिती मी दिलेली आहे. मी तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन दाखवतो. या वेबसाईटवर मी आलेलो आहे, या ब्लॉगवर मी क्लिक केलेलं आहे. मित्रांनो, तुमचं जर अकाउंट नसेल तर तुम्ही अकाउंट बनवून घ्या, अगदी फ्री आहे. आणि ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर मला या ठिकाणी बघा, मी त्याच वेळेस जवळपास 21/9ला पोस्ट केलं होतं की कॅम्सचा IPO येणार आहे आणि तो किती रुपये जमा होणार आहे, त्याच्यातून कंपनीला किती रुपये पाहिजे हे पण या ठिकाणी दिलेलं होतं. 526 व्ह्यूज आलेले आहे यावर. त्यानंतर अँजल ब्रोकिंगचा पण IPO आला, त्याची पण माहिती दिली होती सगळी, त्याची प्राइस बँड काय आहे, किती लॉट साईज आहे. सोबतच मी काही वेळेस इंट्राडे शेअर्स जे आहे ते फ्रीमध्ये देत असतो, तर या ठिकाणी ते इंट्राडे शेअर्स दिलेले आहे. सोबत तुम्हाला जर माहिती नाही इंट्राडे शेअर्स कसा शोधायचा, तर त्यासाठी पण मी भरपूर सगळी माहिती या ब्लॉगवर टाकलेली आहे. आणि खाली जसं जसं तुम्ही जाताय तसं तसं तुम्हाला शेअर मार्केटच्या न्यूज, निफ्टी प्रेडिक्शन, वेबसाईटची माहिती सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळतंय. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्याच पेजवर असाल तर हे टॅब्स पण आहे या ठिकाणी, तुम्ही ते ओपन करून शेअर मार्केटची त्या त्या दिवसाची माहिती घेऊ शकता. तुम्ही जर पहिल्यांदा येताय तर माझी विनंती राहील की इथे सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी माहिती तुमच्या ईमेलवर samruddhi.comच्या नावाने पुढील 20 दिवसाकरता येत राहील. आणि तसं नसेल तर खालच्या कोपऱ्यात या ठिकाणी तुम्ही तुमचा मेसेज टाकू शकता मला ऑफलाईन पद्धतीने, जेणेकरून मला जेव्हा पण हा मेसेज मिळेल मी त्याचा रिप्लाय या ठिकाणी देईन. खाली कोपऱ्यात साईडला आहे. महत्त्वाचं काय की या वेबसाईटवर भरपूर तशी माहिती आहे ब्लॉगवर, तुम्ही तिचा नक्कीच फायदा घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा, माझगाव डॉकयार्डचा जो IPO आहे 29 सप्टेंबरला ओपन झाला, 1 ऑक्टोबरला बंद झाला. ओके, यामध्ये तुम्हाला लॉट साईज 103 शेअर होते आणि जवळपास इश्यू प्राइस होती 145 रुपये. म्हणजे काय, ज्या दिवशी लिस्टिंग होईल त्या दिवशी याची प्राइस असणार आहे 145 रुपये आणि लिस्टिंग झाल्यानंतर कमी जास्त होईल ती या प्राइसच्या रेफरन्सनी कमी होईल 145 रुपयाच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर मी याच्यावरच एक व्हिडिओ बनवला होता, कारण की हे बघा या ठिकाणी माझगाव डॉकयार्ड 29 सप्टेंबर, लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर 29 सप्टेंबर, UTI AMC ही भारतातील 8व्या नंबरची म्युच्युअल फंडाची कंपनी 29 सप्टेंबर. 3 IPO एकाच दिवशी येणार हा या नावाचा व्हिडिओ मी बनवला होता. भरपूर लोकांनी बघितला, जवळपास एक 8000च्या आसपास लोकांनी बघितला. त्यात मी रिकमेंडेड केलं, सांगितलं होतं की माझगाव डॉकयार्ड ही या कंपनीच्या IPO साठी तुम्ही नक्की अप्लाय करा, कारण की ही मोनोपॉलीवर चालणारी कंपनी आहे. मोनोपॉलीवर चालणारी म्हणजे काय, ही कामं ही कंपनी जे कामं करते ना सध्याच्या घडीला, जसं की मरीन लाईन बनवणं किंवा अंडर वॉटर कन्स्ट्रक्शन किंवा इतर कुठलेही कामं असू द्या, नेव्हीचे असू द्या, आणखी सेंट्रल गव्हर्नमेंटचे सबमरीनचे असू द्या, या कंपनीला जास्तीत जास्त माझगाव डॉकयार्डला जास्तीत जास्त ऑर्डर्स मिळत राहतात, त्यामुळे ही कंपनी अतिशय उत्तम आहे अशा प्रकारे सांगितलं होतं. आणि चांगली गोष्ट अशी की रिकमेंडेशन वाया नाही गेलं, कारण की ज्या दिवशी प्राइस लिस्टेड झाला हा IPO त्या दिवशी प्राइस जवळपास 220 रुपयाच्या आसपास होते. ओके, हे बघा अँजल ब्रोकिंगचे पण आले, या ठिकाणी तारीख वगैरे दिलेली आहे. रोसरी बायोटेकचा पण मी एक सांगितला होता, एक 13 जुलैला तो झाला होता माझा, त्याच्यावर रोसरी बायोटेक IPO म्हणून व्हिडिओ आहे, त्याच्यावर पण मी सांगितलं होतं रोसरी बायोटेक घ्या. आणि या शेअरनी सुद्धा ओपनिंग होताना खूप चांगल्या प्रकारे रिटर्न्स दिलेले आहे. जवळपास तुम्हाला जर IPO घ्यायचे असेल तर किमती सारख्याच येतात, 14,760 रुपये किंवा 14,000 15,000 रुपयाच्या आसपास तुम्हाला किमती द्यावे लागतात. आता जर तुम्हाला IPO भेटला आहे आणि विकायचा आहे तर rule number first, okay, rule number first काय आहे, जर IPO भेटलाय आणि IPO लिस्टिंगच्या दिवशीच तुम्हाला 70 ते 100% प्रॉफिट देतोय, त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस सेल it, पूर्णच्या पूर्ण शेअर विकून टाकायचे. बरं, का विकायचे? कारण की एका दिवसात तुम्हाला 70% रिटर्न मिळत आहे. आता तुमचा दुसरा प्रश्न असा असेल, 70% रिटर्न, 70 ते 100% रिटर्न एका दिवसात मिळत आहे, तो याच्यावरती जाऊ नाही शकत का? ओके, बिलकुल जाऊ शकतो, का नाही जाऊ शकत? परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर तुमचे पैसे ते सर्व शेअर विकून मोकळे करून घेताय तर तुमच्याकडे ही ऑपॉर्च्युनिटी आहे, ही संधी आहे की तुम्ही त्याच्यात पुन्हा रिइन्व्हेस्ट करू शकता. काय की तुमचा आलेला प्रॉफिट, तुम्ही जर 15,000 रुपये यात अटकवले होते, 15,000 रुपयाचे 30,000 झाले, त्यावेळेस तुमचे 30,000 तुम्ही पूर्ण मोकळे करा, अकाउंटला घेऊन ठेवा आणि पुन्हा जर तुम्हाला वाटलं तर पुन्हा त्यात इन्व्हेस्ट करा. ओके, कारण की काय तुमचं मन काय सांगते, तुमची बुद्धी काय सांगते, तुमचा अंदाज काय की हा पुन्हा वरती जाऊ शकतो. त्यावेळेस काय होईल, जास्तीत जास्त तुम्हाला थोड्याशा महाग किमतीत भेटेल आणि वरती जात असेल तर फायदाच आहे ना, मग आणखी तो वाढून तुम्हाला चांगला रिटर्न मिळवता येईल. परंतु आता परंतु याच्यासाठी लावलंय, जर तुम्ही ते विकले नाही पूर्णच्या पूर्ण 100% रिटर्न 70% रिटर्न मिळून सुद्धा, आणि तिथून जर तो खाली येत असेल तर मित्रांनो खोटं नाही बोलत, तो खूप स्पीडनी खाली येईल. ओके, आणि खूप स्पीडनी त्याची किंमत पडेल. त्यावेळेस मग आपलं मन काय विचार करेल किंवा बुद्धी काय म्हणेल की विकले असते तर बरे झाले असते. सायकोलॉजी इथे प्ले करते, त्यासाठीच मी हे 3 रूल तुम्हाला सांगत आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही जर हा शेअर एक वर्षानंतर विकत असाल तर तुम्हाला यावर टॅक्स द्यावा लागणार आहे. मग तुमचा विचार असेल की एक वर्षाच्या अगोदर जर विकत असेल, 1 महिन्यानी, 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, तरी तुम्हाला टॅक्स द्यावा लागणार आहे. याच्यासाठी टॅक्सच्या दोन पद्धती आहे. एक पद्धती आहे की शॉर्ट टर्म ड्युरेशन टॅक्स, जो की एक वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी असतो, आणि दुसरा आहे लॉंग टर्म ड्युरेशन टॅक्स, हा असतो एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी. यामुळे माझं सांगणं असं राहील की 70 ते 100% जर तुम्हाला प्रॉफिट दिसत असेल तर लगेच विकून टाका सगळेच्या सगळे शेअर. तुम्हाला वाटतं भविष्यात वाढेल, हा मग तेवढे शेअर लॉट नका घेऊ, तेवढा लॉट नका घेऊ, तेवढी क्वांटिटी घेऊ नका, किंवा घ्यायची जर असेल तर ॲव्हरेज करून घ्या. म्हणजे काय, पहिले 30 शेअर घ्या, नंतर 20 घ्या आणि नंतर 50 घ्या. मग अशा प्रकारे तुम्ही ते 100 शेअर कंप्लीट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा विकलेल्या IPOचे शेअर्स पुन्हा तुम्ही बाय करू शकता. आता जी मगापासून मी तुम्हाला किंवा सुरुवातीलाच ऑफर सांगितलेली होती, तर ती ऑफर अशी आहे, तुमचं जर डिमॅट अकाउंट नसेल, तुमच्या घरच्यांचं कोणाचं नसेल, मित्राचं जर नसेल, तर तुम्ही खाली एक लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिच्यावरनं तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करा. तुम्ही जर त्या लिंकवरनं ओपन करत असाल तर पहिल्या 30 दिवसाकरता तुम्हाला कुठलाही ब्रोकरेज लागणार नाही, अजिबात पैसे नाही. इक्विटीमध्ये करा ट्रेड, तुम्ही फ्युचर ऑप्शनमध्ये करा, करन्सीमध्ये करा, डेरिव्हेटिव्हमध्ये करा, कशातही तुम्ही ट्रेडिंग करा, तुम्हाला पहिल्या 30 दिवसाकरता कुठलाही ब्रोकरेज लागणार नाहीये. त्याच्यानंतर झिरो बॅलन्सचं डिमॅट अकाउंट आहे, म्हणजे तुम्हाला वाटत असेल डिमॅट अकाउंट ओपनिंग करायला पैसे, तर पैसे सुद्धा या ठिकाणी लागणार नाहीये. त्यानंतर डिलिव्हरीसाठी झिरो ब्रोकरेज आहे, लाईफ टाईमसाठी तुम्हाला ब्रोकरेज लागणार नाही. फ्री सबस्क्रिप्शन मिळतंय तुम्हाला 2000 रुपयाचं एक वर्षासाठी. सोबतच फ्री कोर्स पण मिळणार आहे तुम्हाला, बिगिनर्स कोर्स आहे हा, नवीन लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती नाही कुठले शेअर घ्यायचे, कुठले विकायचे, काय न्यूज आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला फ्री ॲडवायझरी पण आहे 3 महिन्याची. हे सगळं फ्री मिळतंय तुम्हाला. कधी फ्री मिळणार? तुम्ही फक्त खालील लिंकवरनं, डिमॅट लिंकवरनं जर अकाउंट ओपन केलं तर. सोबतच माझ्याकडनं 5 ई बुक, ट्रेनिंग व्हिडिओ आणि ऑप्शन चेन हा कोर्स तुम्हाला मिळणार आहे. यासाठी काय करायचंय, खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती नसेल तर माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता डिमॅट अकाउंट म्हणून. साइन अप करा, तुमचा ईमेल एंटर करा, मोबाईल नंबर एंटर करा आणि OTP verify करा, डॉक्युमेंट अपलोड करा आणि डन. तुम्हाला याच्यासाठी लागणार आहे पॅन कार्ड, आधार कार्ड, 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट, फोटो आणि साईन. हे सगळं अपलोड केल्यानंतर तुमचं अकाउंट, डिमॅट अकाउंट उघडेल आणि ज्या सेवा आणि सुविधा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या तुमच्या ईमेलवर येऊन जातील. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा, हा माझा नंबर आहे 9960103867. तर आता जाऊया रूल नंबर 2 कडे. रूल नंबर 2 कडे, तर या रूल नंबर 2 मध्ये काय, जर प्रॉफिट 50 ते 60% झाला तर अशा वेळेस काय करायचं, तुमच्याकडे जी क्वांटिटी आहे ती क्वांटिटी त्यातील अर्धे शेअर विकून टाका. होय, अर्धे शेअर विकून टाका, 50% शेअर विकून टाका. कारण काय समजून घ्या, 15,000 रुपयाचा तुम्ही IPO मध्ये इन्व्हेस्टमेंट केली, 15,000चे 50%, ओके, 50% किती होता, 7,000, म्हणजे किती झाले जवळपास तुमचे एक 22 ते 23,000 रुपये झाले. ओके, आता 22 ते 23,000 मधले तुम्हाला 50% क्वांटिटी विकून टाकायची, म्हणजे काय 11,000 रुपयाची तुम्ही क्वांटिटी विकली. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, 11,000 रुपये तुम्ही जर तुमच्या अकाउंटवर येत असाल तर तुमची रिस्क किती राहिली हो त्या ठिकाणी, तुमची रिस्क मोजून फक्त 4,000 रुपये राहिलेली आहे. ओके, मोजून फक्त 4,000 रुपये राहिलेली आहे आणि सोबत त्या रिस्कवर तुम्हाला सोबत तुमच्याकडे शेअर्स पण आहे, बरोबर ना. आता या शेअर्स सोबत दोन गोष्टी होऊ शकतात, काय की हे शेअर्स काही दिवसात पडले, काही दिवसात जर पडले तर तुमचा ऑलरेडी प्रॉफिट अर्ध्याच्या वर निघालेला आहे किंवा तुमची मुद्दल अमाऊंट निघालेली आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त तोटा होणार नाही. ओके, आणि जर तुम्हाला वाटतंय की मला खूप जास्त तोटा होतोय किंवा शेअर पडताय तर त्यावेळेस ऑब्व्हियसली तुमच्या हातात ते अर्धी जी किंमत आहे, ओके, ती तुम्ही विकून टाकली तर तुमचे 4,000 कधी पण वसूल होणार. त्यानंतर जर असं झालं जी अर्धी क्वांटिटी आहे ती तुम्ही विकली तर आणि त्याच्यानंतर वाढायला लागला तरी तुमच्याजवळ ते शेअर्स असणार आहे 50% शेअर्स, उर्वरित 50% ज्याच्याकडून तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. ओके, तर अशा प्रकारे हा 50% नियम आहे. 50 ते 60% आसपास आला, 40 ते 60% तुमचा जर प्रॉफिट असला ना त्यावेळेस तुम्हाला हे करणं गरजेचंच आहे. ओके, आता रूल नंबर तिसरा, रूल नंबर तिसरा काय आहे की if profit is 25 ते 40%. ओके, 25 ते 40% जर प्रॉफिट असेल तर काय करता येईल किंवा काय करायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो की समजा IPO ची किंमत आहे 200, आता सर्वप्रथम 25 ते 40% जर असेल तर यामध्ये तुम्ही त्याचे ॲव्हरेजिंग करून विका. ॲव्हरेजिंग करून कसं, आता बघा जर तुमचा 25% फायदा असेल तर तुम्ही एक 75% शेअर्स जे आहे 75% शेअर सेल करा, 75% क्वांटिटी सेल करा. जर तुमचा फायदा 30% आहे तर तुम्ही 70% शेअर्स जे आहे ते सेल करा, कारण की मग तुमचा जी रिस्क राहील ती 30% राहील, तुमच्या मुद्दलच्या आसपास किंमत तुमची निघालेली असेल. जर तुमचा प्रॉफिट 40%च्या आसपास असेल तर तुम्ही एक 60% शेअर्स सेल करा. म्हणजे काय की 50% जास्त रक्कम तुम्हाला या ठिकाणी रिटर्न मिळते. इथे 20% जास्त मिळते, इथे 25% जास्त मिळते, बरोबर ना. तर मग या हिशोबाने काय होतंय की तुमच्या मुद्दलपेक्षा जास्त तुम्हाला रक्कम या ठिकाणी रिटर्न येते. सोबतच तुमच्याकडे काही क्वांटिटी ऑफ शेअर तसेच्या तसे तुमच्या अकाउंटला राहतात, जे की तुम्ही भविष्यात विकू शकता. आणि ते जर भविष्यात खाली जरी पडत असतील तर तुमचा लॉस किती होईल, फक्त 20% 25% एवढा होऊ शकतो. आणि हा पण लॉस कसा होणार आहे, हा विथ प्रॉफिटवाला लॉस आहे. ओके, म्हणजे तुमची मुद्दल अमाऊंट मधली थोडीफार जवळपास, म्हणजे जर 100 रुपये असेल तर 100 रुपयातले फक्त 25 रुपयेच तुमचे लॉस होतील किंवा 30 रुपयेच लॉस होतील किंवा 40 रुपयेच लॉस होतील. हालाकी एवढे लॉस जास्त होणार नाही. तुम्हाला जर समजतंय की मार्केट किंवा तो शेअर खाली पडतोय त्यावेळेस तुम्ही त्यातून लवकर पण बाहेर निघू शकता. आणि सर्वात शेवटचा रूल आहे शेअर्स इन लॉस. हा रूल सगळ्यांना थोडासा विचित्र वाटत असेल. मी आधीच SBI IPOचं नाव घेतलं होतं. SBI कार्डचा जो IPO होता, बऱ्याच जणांनी तो अप्लाय केला आणि तुम्हाला खोटं नाही बोलत, बऱ्याच जणांनी पर्सनली मला फोन केले, सर मी लॉसमध्ये आहे, मी काय करू, किंवा मला यात लॉस झालेला आहे, तर मग हा लॉस कसा भरून काढायचा किंवा रिकवर कसा करायचा. तर मी त्यावेळेस सरळ सल्ला दिला होता की त्याला होल्ड करा, कारण की दुसरं ऑप्शन नाहीये. 15,000 रुपयाचे जर तुमचे त्याच दिवशी लिस्टिंगच्या दिवशीच 10,000 रुपये होत आहे तर आपण त्यात जास्त इंटरफिअर न केलेलंच बरं, कारण की हे जे 15,000 रुपये आहे आणि आजच्या घडीला SBI IPOची अशी सिच्युएशन आहे की त्याचा लॉस कव्हर करून तो 20%च्या आसपास जवळपास वरती गेलेला आहे. त्यामुळे शेअर जर लॉसमध्ये असतील तर IPO जर लॉसमध्ये असेल तर या ठिकाणी तुम्हाला होल्ड करायला पाहिजे, तुमच्याकडे दुसरं ऑप्शन नाहीये. ओके, तर अशा प्रकारे हे तीन प्रकार होते की ज्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं की IPO जर विकायचे तर कशा प्रकारे विकायचे आहे, कधी विकायचे आणि काय किमतीला विकायचे. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्हाला डिमॅट अकाउंटसाठी मदत पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावर व्हॉट्सअप करू शकता. जास्तीत जास्त शेअर करा ही लिंक. धन्यवाद.